नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
फक्त भावच नाही तर शेतकऱ्यांचे उत्पादनही वाढवणार, सतीश घाटगे. समृद्धीच्या विभागीय कार्यालयाचे राणी उंचेगाव येथे उद्घाटन. शेतकऱ्यांच्या उसाला उच्चांकी भाव देण्यासोबतच येणाऱ्या काळात त्यांचे उत्पादन वाढवण्यावर भर देणार असल्याचे प्रतिपादन समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी केले. राणी उंचेगाव येथे समृद्धी साखर कारखान्याच्या विभागीय कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आयोजित शेतकरी संवाद मेळाव्यात ते बोलत होते. कारखान्याचे व्हाईस चेअरमन महेंद्र मेठी यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर शेत पाणंद रस्त्यांची मोठी समस्या होती. ही अडचण लक्षात घेऊन समृद्धी साखर कारखान्याने स्वखर्चातून 200 किमीपेक्षा अधिक शेतरस्ते खुले करून दिले आहेत. तसेच मराठवाड्यातील शेतकऱ्यांना उच्चांकी ऊस दर देण्याचे काम कारखान्याने केले असल्याचे घाटगे यांनी सांगितले. आता ऊस लागवड, पतपुरवठा, खते व बियाण्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी समृद्धी साखर कारखाना पुढाकार घेणार असून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. सुधारित जातीचे ऊस, बेणे, कंपोस्ट खतांचा पुरवठा तसेच तज्ज्ञांमार्फत लागवडीबाबत मार्गदर्शन केले जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांनी ऊसाचे पाचट न जाळता शेतातच कुजवावे असे आवाहन करताना घाटगे म्हणाले की ऊस गाळपासाठी शेतकऱ्यांमध्ये स्पर्धा सुरू आहे. मात्र उशिरा ऊस तुटल्यास नुकसान होईल अशी भीती बाळगू नये. एकही शेतकऱ्यांचा ऊस गाळपाविना राहणार नाही असा शब्द त्यांनी यावेळी दिलाय. दरम्यान समृद्धी साखर कारखान्याच्या युनिट क्रमांक 2चे काम प्रगतीपथावर असून लवकरच गाळप क्षमता दुप्पट होणार. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर अतिरिक्त ऊसाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. CSR निधीतून जलसंधारण मोहीम. अनेक गावांमध्ये पाणी अडवले जात नसल्यामुळे पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. हा प्रश्न सोडविण्यासाठी शिरपूर पॅटर्ननुसार 10 कोटी रुपयांची जलसंधारण मोहीम राबविण्याचा मानस समृद्धी साखर कारखान्याचा आहे. या अंतर्गत 30 गावांमध्ये सिमेंट बंधारे उभारण्याचे नियोजन असल्याचे घाटगे यांनी सांगितले. यासाठी शेतकऱ्यांच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचेही त्यांनी नमूद केले. मा.ध.व न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.